मालेगाव शहरातील प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते, लोकशिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष, जेसीस क्लबचे माजी प्रेसिडेंट, जैन सोशल ग्रुपचे माजी अध्यक्ष तसेच मालेगाव आर्टिस्ट असोसिएशनचे आधारस्तंभ छाजेड टेंट हाऊसचे मालक अशोक भाऊ छाजेड यांचा एकसष्टावा अभिष्टचिंतन सन्मान सोहळा मालेगाव येथील अमय लॉन्स येथे मालेगाव आर्टिस्ट असोसिएशनच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी मामको बँकेचे राजेंद्र भोसले, सामाजिक कार्यकर्ते विजय पोफळे, मालेगाव आर्टिस्ट असोसिएशनचे अंकुश वाल्हे, प्रबंधभूमीचे हरीश मारू, ज्येष्ठ गायक रमजान फेमस, कुंदन चव्हाण, एम बी केमिकलचे व जैन समाजाचे अनिल लोढा आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. तर शहरातील अनेक विविध संघटना, अनेक मान्यवर, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक कार्यकर्ते, अनेक कलाकार यांच्या वतीने त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी मालेगाव आर्टिस्ट असोसिएशनचे अंकुश वाल्हे, स्मिता पाटील, सुवर्णा मारू, जितेंद्र वडगे, साबीरबाई, भूषण गोडके, अमृता कुंभकर्ण, भावना पोपळे, हरिप्रिया, दिश दिशांत वाल्हे आदी गायकांनी सुमधुर आवाजात गायन केले. त्यांना विजू कुलकर्णी, पंकज मोरे यांनी तबलेद्वारे, तर कविराज मोरे, मोहित बेग यांनी ढोलकद्वारे, तर ॲक्टोपॅडद्वारे ललित खांडेकर, तर कीबोर्डवर राजू डाके आणि भूषण गोडके, सेक्सोफोनद्वारे समीर शेख यांनी अत्यंत मोलाची साथ दिली. सूत्रसंचालन स्मिता पाटील यांनी केले, तर संतोष बोहाडे यांचे साऊंड होते. याच प्रसंगी PrabandhBhumi Maharashtra News चॅनलचे दोन लाखाच्या वरती सबस्क्रायबर झाल्यामुळे त्यांचाही यथोचित सन्मान सत्कार मालेगाव आर्टिस्ट असोसिएशनच्या वतीने यावेळी करण्यात आला. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
आमच्या जी आर्टिस्ट असोसिएशन आहे, मा नावातच मा आहे, डोक्यात ही कल्पना आली की सगळ्यांना सगळे असतात, पण आपल्या आर्टिस्ट लोकांना कुठल्याही प्रकारचं ब्लँकेट नाही, कुठल्याही प्रकारची सवलत नाही. त्यांना एकत्रीकरण करणं याचं जबाबदारीचं काम अशोक भाऊंनी या मालेगावमध्ये केलं आणि आम्ही सगळ्यांनी त्यांना समर्थ साथ दिली. मालेगावात आर्टिस्टवर अनेक वेळा वेळोवेळी जे काही आघात झाले ते आघात अशोक भाऊंनी त्यांच्या पद्धतीने नॉर्मलाइज केले. ते सांत्वन असेल, काही मदत असेल. मालेगावला एक हिमालयाच्या उंची एवढा माणूस आपल्याला लाभलेला आहे. त्याचे आचार अतिशय सुदृढ आहेत. प्रत्येक गोष्टीची कल्पना तुम्ही बघा, त्यांचे जिथे जिथे काही कार्यक्रम असतील त्या ठिकाणची रचना असेल.
या कार्यक्रमाला येईपर्यंत इथपर्यंत मला ही कल्पना नव्हती की अशोक भाऊंचा वाढदिवस आहे. कदाचित मी सोशल मीडियापासून लांब आहे,
व्हॉट्सअप नाही ना भाऊ माझ्याकडे.
स्मार्टफोन वापरत नाही,
नाही वापरत, बरोबर.
तरी स्मार्ट आहे.
त्यामुळे कदाचित हे राहिलेलं असेल. पण अशोक भाऊ, मी तसा रिकाम्या हाताने आलो, म्हणजे काही फूल शाल बेल वगैरे आपली जी काय औपचारिकता असते ती घेऊन आली. पण एक गोष्ट नक्की आहे, तुमच्याविषयी बोलायला आमच्याजवळ फुलांपेक्षाही चांगले सुंदर असे शब्द आहेत
मीडिया.
आणि ते हृदयापासून आहेत. कदाचित आमची सारखी लोक माणसं बोलायला उभी राहिली तर लोकांना वाटतं की राजकीय माणूस हा सदैव लबाड बोलतो, त्याच्या बोलण्यावरती किती विश्वास ठेवावा. पण मनापासून मला या शहरामध्ये जी काही व्यक्तिमत्व आवडतात त्यात अशोक भाऊ हे एक व्यक्तिमत्व आहे, कारण त्याचं वैशिष्ट्य आहे हो. स्पर्शी संवेदनशीलता ही त्यांच्या मनामनामध्ये ठासलेली. अहो, हा लोककलेचा लोकसंस्कृतीचा वारसा जी पोरं जपतात त्यांच्या पाठीमागं उभं राहायचं.
एकदम खूप जुने मित्र, लोकशिक्षण मंडळापासून आम्ही बरोबर आहोत, सामाजिक काम करतोय. फक्त एवढंच म्हणेल मी, दुआओं की भीड़ में, दुआओं के भीड़ में एक दुआ हमारी, अशोक भाऊ, दुआओं के भीड़ में एक दुआ हमारी, जिसमें मांगी हर खुशी तुम्हारी. जब भी मुस्कुराओ आप दिल से, समझ लो दुआ कबूल हुई हमारी, दुआ कबूल हुई. धन्यवाद. मला अजून एक उपजत असं आलंय, ए दोस्त, ते माझे मित्र आहे, ए दोस्त तू अपने मंजिल को पाए, ए दोस्त तू अपने मंजिल को पाए, तेरे राह में अगर अंधेरा है तो उजाले के लिए खुदा हमें जलाए, खुदा हमें जलाए. धन्यवाद अशोक भाऊ, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
से प्यार है दिल, बड़ी मुश्किलों से फिर संभलता है दिल. क्या क्या जतन करते हैं तुम्हें क्या पता, ये दिल बेकरार कितना, ये हम नहीं जानते, नहीं सकते तुम्हारे।
के हो कारवां मिल गया, तुम जो हो तो ये लगता है कि जहां मिल गया।
लगन लगी तुमसे मन की लगन, लगन लगी तुमसे मन की लगन। ओ मेरी जान, ढूंढे तेरा।
अजीब दास्तां है ये, कहाँ शुरू कहाँ खत्म, ये मंजिलें हैं कौन सी, न वो समझ सके न हम। अजीब दास्तां है ये। ओ बाकी यार रे ठाड़े रहियो, ओ बाकी यार रे ठाड़े रहियो, ठाड़े रहियो, ठाड़े रहियो, ठाड़े रहियो, ओ बाकी यार रे ठाड़े रहियो, ओ बाकी यार रे ठाड़े रहियो, ठाड़े रहियो, ठाड़े रहियो, ठाड़े रहियो, ओ बाकी यार रे ठाड़े। रातों को मेरा हालत मेरे मन की जाने न जाने कोई, बरसों है तरसी आँखें जागी मैं ले चलूं, आओ हुजूर तुमको सितारों में ले चलूं, दिल झूम जाए ऐसी बहारों में ले चलूं, हुजूर मंजूर है आपका ये फैसला, जी हमें मंजूर है आपका ये फैसला। कह रही है हर नजर बंदा परवर शुक्र कर लिया शामिल मुझे, दिल की धड़कन ठहर से। मुलाकात हो न हो, लग जा गले कि फिर हंसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो।
आंखों के नाम, होठों के नाम, सभी ने की है, सभी ने आप पर धड़क रहे हैं प्यालों के सीने, प्यालों के सीने। यहाँ अजनबी कोई नहीं, यह है आपकी महफिल तमाम। छलकाए जाम आइए आपकी आंखों के नाम, होठों के नाम।
ते कलाकार असतील, मी त्यांना नम्रपणे विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचंय प्लीज सगळ्यांनी. अशोक भाऊसाठी, सगळ्यांसाठी, PrabandhBhumi यांच्याकडून जी सूचना आहे त्यांच्यासाठी, माझा मित्र अन्नू, सर्व मान्यवर, मी सगळ्यांना विनंती करतो, कल्पेश ये ना प्लीज. ते मोबाईल काढलेला आहे.
सर्वांचे लाडके, प्रेरणास्थान, कलाकारांचे आधारवड, आमचे मोठे बंधू श्रीमान अशोक भाऊ चंपालाल छाजेड. सुरांची साथ आहे म्हणून ओठांवर गीत आहे.
बनके कली बनके सबा बागे वफा में रहे न।
साऱ्या कलावंतांना उभारीची साथ दिलीत. संगीत क्षेत्रात परमेश्वर तुमच्या आयुष्यात आनंदाचा भरभरून वर्षाव करो. आपले आरोग्य, आपली प्रतिमा, आपली प्रतिष्ठा, आपली कीर्ती, आपले ऐश्वर अधिकाधिक वाढत राहो, हीच प्रभूचरणी मनापासून प्रार्थना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.